Dahanu Nagarparishad निवडणुकीसाठी भाजप विरोधात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार गटासोबत हात मिळवणी केली. तर या युतीला शिवसेना ठाकरे गट आणि माकपचा आणि इतरांचा छुपा पाठिंबा असल्याची चर्चा आहे. डहाणूसह पालघर, जव्हार आणि वाड्यात देखील हाच फॉर्म्युला राहण्याची शक्यता आहे. दरम्यान Ravindra Phatak यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
नाही, स्थानिक पातळीवरती आमचा निर्णय झालेला आहे. डहाणू नगर परिषदेमध्ये दोन्ही राष्ट्रवादी शरद पवार आणि अजित पवार साहेबांच्या माध्यमातून आम्ही सर्व एकत्र आलेलो आहे आणि स्थानिक लोकांनी एकजूट केल्यामुळे आम्हाला सर्वांना एकत्र घेऊन या नगरपालिकेमध्ये लढायचं आहे. तो बघा, आपल्याला सर्वजण एकत्र मिळालं तर चांगला या डहाणूचा विकास होऊ शकतो. अलग अलग लढल्यानंतर काय होऊ शकतो, म्हणून एकत्र लढून आपल्याला बघा, जेव्हा जर त्यांना पण यायचं असं तर आम्ही स्वागतच होतो, असं नाही आहे ना. पण कोणाला बोला नाही आम्हाला तुमची गरज नाही, त्या माध्यमातून आपण सर्व पक्ष एकत्र आल्यामुळे
हाच अध्याय पालघर, वाडा आणि जव्हारमध्ये घडवण्यात येणार आहे.
बघा, जिथे जिथे लोकल बॉडी तयार आहे ना तिथे आम्ही एकत्र येण्याची तयारी आहे आमची.